राजसाहेब ठाकरे यांची एक सभा झाली. राजसाहेब ठाकरे हे मोठे नेते आहेत, अभ्यासू नेते आहेत आणि मुद्देसूद बोलतात आणि त्यांच्या माध्यमातून जी काय माहिती समोर येते त्याच्यावर लोक विचार करतात, असा आतापर्यंत अनुभव आहे. पण कालच्या झालेल्या ज्या सभेनंतर मुळात अशा पद्धतीच्या सभा, अशा पद्धतीचे वोट चोरीचे आरोप हे लोकसभेच्या नंतर का झाले नाही, हा फार मोठा प्रश्न आहे. कारण का ज्या पद्धतीने लोकसभेमध्ये एका एका मतदारसंघामध्ये लाख लाख, दीड दीड लाख मतदान झालं आणि उर्वरित त्याच्यामध्ये मतदानच झालं नाही आणि काँग्रेसचे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार जिंकून आले, तेव्हा वोट चोरीचे, वोट जिहादचे कोणीच आरोप केले नाही. जेव्हा हिंदू मंदिरांच्या बाहेर हिरवे झेंडे फडकवले गेले, पाकिस्तान जिंदाबाद म्हटलं गेलं, तेव्हा कोणीच त्याच्यावर आक्षेप घेतला नाही आणि किंवा सभाही घेतली नाही. आत्ता जेव्हा हिंदुत्व विचाराचं सरकार येण्यासाठी महाराष्ट्रातल्या हिंदू समाजाने जे काही लोकसभेच्या नंतर हिरवा गुलाल उधळला गेला, त्याचा उत्तर अगर भगवा गुलालाने अगर दिलं, तेव्हाच आता वोट चोरीचे आरोप व्हायला लागलेले आहेत. असो, पण हेही मला वाटतं की राजसाहेबांच्या बरोबरचे आजकाल ज्यांच्या मांडीला मांडी लावून ते बसतात, संगतचा असर असू शकतो. कारण का उद्धवजी आणि त्यांचा मुलगा आदित्य ठाकरे यांच्या मेंदूची साईज केवढी आहे हे आता महाराष्ट्राला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. एक दोन दिवसा अगोदर आदित्य ठाकरेंनी दिल्लीच्या ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंटचे फोटो छापून ट्विट केलं होतं, म्हणजे हे त्यांच्या मेंदूची साईज. आणि ज्या पद्धतीने कालच्या सभेमध्ये वाढवण बंदराच्या संदर्भात उल्लेख करत असताना मी छातीठोक पद्धतीने सांगतो की आदरणीय राजसाहेबांना चुकीची माहिती दिली गेलेली आहे. मी स्वतः त्या खात्याचा मंत्री आहे, बंदर खात्याचा. महाराष्ट्र सरकार म्हणून वाढवण बंदरमध्ये आमचा 26% वाटा आहे महाराष्ट्र सरकारचा, 26%.
आणि त्या बंदराच्या प्रत्येक गोष्टीमध्ये प्रत्येक हालचालीचा साक्षीदार हा त्या खात्याचा मंत्री म्हणून मी स्वतः आहे. प्रधानमंत्री असतील, आमचे मुख्यमंत्री असतील आणि आमचे सगळेच बंदर खात्याचे अधिकारी अतिशय चोख पद्धतीने आणि बारकाईने या वाढवण बंदरामध्ये सगळेजण काम करतायत. वाढवण बंदरामुळे आपला देश आज जिथे जे नगण्य आहे त्या बंदर ह्या क्षेत्रामध्ये, बंदरांच्या जागतिक बंदर यादीमध्ये एका त्या वाढवण बंदरामुळे पहिल्या 5 क्रमांकामध्ये येऊन थांबणार आहे. जो 20 मीटरचा जो ड्राफ्ट म्हणजे खोली ज्याला म्हणतात, जो आजच्या तारखेला कोणाकडेच नाही, कुठल्याच देशातल्या सर्वात जास्त खोली असलेला जो मुंद्रा बंदर आहे, मुंद्रा तिकडे बंदर आहे, तो 17 मीटरचा आहे, हा 20 मीटरचा आहे. आणि ह्याच्यामुळे सगळ्या पद्धतीचे जहाज, मोठे लहान सगळ्या पद्धतीचे जहाज त्या वाढवण बंदराकडे येऊ शकतात. अच्छा, मग नोकरी संदर्भात अगर आपण बोलाल तर 12 लाख, 12 लाख डायरेक्ट आणि इनडायरेक्ट पद्धतीचा रोजगार हा फक्त एका वाढवण बंदराच्या माध्यमातून स्थानिक तरुण तरुणींना भेटणार आहे, महाराष्ट्रातल्या तरुण तरुणींना भेटणार आहेत. आणि त्यासाठी आदरणीय लोढा साहेबांच्या मंत्रालयाच्या माध्यमातून कौशल्य विकासाचे असंख्य कार्यक्रम घेण्याचे कार्यक्रम सुरू आहेत. त्याच्यामुळे आमच्या मत्स्य व्यवसाय खातं पण आहे, कारण का असंख्य मच्छीमारांच्या तरुण तरुणींना वाढवण बंदरमध्ये येणाऱ्या नोकऱ्या कुठल्या, त्याच्यामध्ये लागणारं कौशल्य कुठलं, या सगळ्याबद्दलचं मार्गदर्शन हे आम्ही त्या कौशल्य विकास कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही आत्ता देतोय. एवढं मोठं बंदर अगर आपल्या महाराष्ट्रामध्ये येत असेल आणि त्या एका बंदरामुळे 12 लाख तरुण तरुणींच्या नोकऱ्या आणि दोन हाताला काम मिळत असेल तर मग ते बंदर कसं चुकीचं आहे? त्याच्यामध्ये असंख्य मोठे छोटे उद्योजक आहेत, काही मराठीही आहेत, मोठ्या प्रमाणामध्ये खरं तर मराठी आहेत, जे त्या वाढवण बंदरामध्ये आज त्यांनी गुंतवणूक केली आहे, कामं करतायत आणि मोठे होत आहेत. मग कुठल्या हिशोबाने वाढवण बंदर वाईट आहे तुम्ही सांगा मला. हे ना जैतापूर नको, हे ना नाणार नको, हे उद्धव ठाकरेंची भाषा का बोलतायत हे मला आजपर्यंत आता कळण्याच्या पलीकडे गेलेलं आहे.
चांगल्याला चांगलं म्हणणं हे माणुसकीचा धर्म अगर असेल तर आपल्या महाराष्ट्रामध्ये एवढा मोठा बंदर येत आहे, त्याच्यामुळे महाराष्ट्र आणि देशाचं नाव बंदर यादीमध्ये अगर मोठ्या प्रमाणामध्ये तिथे पोचत असेल तर कोणाचा त्याला विरोध होता कामा नये असा मताचा मी आहे. म्हणजे चुकीची माहिती त्यांच्याकडे कोणीतरी दिली आहे निश्चित आहे. कारण का अजून एक छोटं उदाहरण देतो. आदरणीय राजसाहेबांनी सांगितलं की वल्लभभाई पटेलजींनी मुंबईला महाराष्ट्राला तोडण्याचा पहिला विरोध केला, बरोबर आहे ना? वल्लभभाई पटेल मोठे नेते होते, ते 1950ला वारले आणि संयुक्त महाराष्ट्राची चळवळ कधी सुरू झाली? 1956ला. तर त्यांनी विरोध नेमकं कुठून केला, कसा केला हे सांगितलं पाहिजे ना. जे 1950लाच अगर गेले असतील तर 1956च्या चळवळीला त्यांनी कसा सहभाग घेतला, कसं मत नोंदवलं, एआयच्या माध्यमातून का असं काय तंत्रज्ञान तेव्हा होतं का, ह्याची माहिती तरी दिली पाहिजे. अशा पद्धतीची चुकीची माहिती अगर आदरणीय राजसाहेबांपर्यंत पोहोचत असेल आणि एवढा मोठा नेता अशा बाबतीची अगर भाषा करत असेल ना, तर हे चुकीचं आहे, हे कोणाला मान्य नाही. अशा पद्धतीच्या चांगल्या प्रकल्पाला विरोध, चांगल्या प्रकल्पाला गैरसमज कोणीही करू नये असा मताचा मी आहे. अहो, अदानींना भेटीगाठी सगळेच करतात, फोटो आहेत शिवतीर्थावर येणारे अदानींचे, मातोश्री तेवर येणारे अदानी. अगर कुठला उद्योजक अगर आपल्या महाराष्ट्रासाठी, देशासाठी अगर रोजगार निर्मिती गुंतवणूक करत असेल तर त्याला विरोध कशाला करतोय आपण? विरोध कशाला करतोय? म्हणून वाढवण बंदरा बाबतीमध्ये तरी कुठलंच चुकीचं काम होत नाहीये आणि उलट आपल्या महाराष्ट्राला अभिमान वाटावा, अभिमान वाटावा अशा पद्धतीचं काम. आणि त्याच्यामुळे असंख्य तरुणांच्या दोन हाताला काम या फक्त ह्या वाढवण प्रकल्पाच्यामुळे मिळणार आहे, हे मी छातीठोक पद्धतीने सांगू शकतो.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या MIDC Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Pizins Furniture Mall Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईनमध्ये. आमच्या प्रशस्त शोरूममध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, 10 वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा PGM furniture mall, P 50, MIDC, Kudal, Sindhudurg. Mobile number 9605315715 आणि 9325108501.